नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यात महायुतीला सर्वात मोठा धक्का. लोकसभेच्या पंचवीस जागांवर होणार महायुतीचा पराभव, तर महाविकास आघाडीला होणार फायदा. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या निकालाबाबत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक विजय चोरमारे यांनी अतिशय धक्कादायक आणि मोठा दावा करत राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र महायुतीला मोठा फटका बसेल असा दावा विजय चोरमारे यांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया, प्रचारसभा आणि एकूण मतदान पाहिलं तर आणि जनमानसाचा अंदाज घेतल्यावर असं लक्षात येतं की चार जूनला दिल्लीत जे राजकारण होणार आहे त्यात महाराष्ट्र राज्याची मोठी अत्यंत महत्त्वाची भूमिका राहणार आहे. त्याचं कारण म्हणजे उत्तर प्रदेशानंतर महाराष्ट्रात लोकसभेच्या सर्वाधिक जागा आहेत. राज्यात गेल्यावेळी एनडीएला त्रेचाळीस जागा मिळाल्या होत्या, म्हणजे महायुतीच्या बेचाळीस जागा होत्या. एक जागा नवनीत राणा यांची होती. खरं तर त्या महाविकास आघाडीमुळे निवडून आल्या होत्या, परंतु आल्या आल्या त्यांनी महायुतीला पाठिंबा जाहीर केला, त्यामुळे बेचाळीस जागा त्यांच्या होत्या. म्हणजे अठ्ठेचाळीस पैकी पाच जागा महाविकास आघाडीला होत्या आणि एक जागा एम I एमची होती. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावर महायुतीने राज्यात यश मिळवलं होतं. मात्र आता यंदा एनडीएला फार मोठा फटका बसणार आहे. येथे महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळणार असल्याचा दावा विजय चोरमारे यांनी केला आहे. एवढंच नाही तर महायुतीला फटका बसणार असून दिल्लीच्या राजकारणात देखील मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचा दावा विजय चोरमारे यांनी केला आहे. एवढंच नाही तर लोकसभेची निवडणूक असली तरी या निवडणुकीत सर्वाधिक प्रभावी मुद्दा ठरला तो शिवसेना आणि राष्ट्रवादीत पडलेली फूट. भाजप किंवा एकनाथ शिंदे यांनी हा मुद्दा दुर्लक्षित ठेवता येईल तेवढा ठेवायला पाहिजे होता, परंतु मोदी शहांपासून फडणवीसांपर्यंत या सर्वांनी हा मुद्दा चर्चेत ठेवला. म्हणजे जो मुद्दा प्रभाव पाडू शकतो तो दुर्लक्षित करायला हवा होता, परंतु त्यांनी तसं केलं नाही. आपण जर राज्यातील नागरिक, शेतकरी यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या तर या फुटीवर त्यांच्या मनात संताप होता आणि त्याच संतापातून हे मतदान झालं असल्याचा दावा चोरमारे यांनी केला आहे. एवढंच नाही तर शिवसेना आणि राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीमुळे निवडणुकीत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना सहानुभूती मिळेल असं वाटत होतं, परंतु मनोज जरांगे पाटील आले आणि त्यांनी महाराष्ट्र ढवळून काढला. त्यामुळे पक्षफुटीचा मुद्दा मागे पडला. या निवडणुकीत त्याचा प्रभाव पडणार नाही असं वाटत होतं, परंतु प्रत्यक्ष निवडणुकीत तसं झालं नाही. हा मुद्दा निवडणुकीत चर्चेत आला आणि या मुद्द्याभोवतीच निवडणूक फिरवली गेली. त्यामुळे भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला आणि एनडीए निश्चितपणे पंचवीस जागावरती फटका बसलेला दिसेल असा दावा चोरमारे यांनी केला आहे. एवढंच नाही तर किमान तीस जागा महाविकास आघाडीला मिळतील, म्हणजे भाजपच्या पंचवीस जागावर भाजपला फटका बसेल. महाराष्ट्रात पंचवीस जागांचा फटका म्हणजे एनडीए तीनशेवरून दोनशे पंच्याहत्तरवरती येतंय. हेच गणित कर्नाटकात, बिहारमध्ये किती फटका बसू शकतो? हेच गणित कर्नाटक आणि बिहारमध्ये आहे, त्यामुळे किती फटका बसू शकतो? भाजपचं चारशे पार राहू द्या, परंतु तीनशेच्या खाली येण्याचा पहिला धक्का महाराष्ट्र देणार आहे असं मोठं विधान विजय चोरमारे यांनी केलं आहे. एवढंच नाही तर याला केवळ तोडाफोडीचं राजकारणच कारण नाही, तर दुसरं कारण आहे ते म्हणजे दहा वर्षापासून मोदींच्या नेतृत्वात सत्ता आहे. या सरकारनं अनेक आश्वासनं दिली, एकही आश्वासन पूर्ण केलं नाही. फक्त दहा वर्ष गप्पा मारल्या, महागाई कमी झाली नाही, गॅस सिलेंडरचा दर कुठे गेला हे लोकांसमोर आहे. यांच्याकडून काही घडलं नाही हे लोकांनी पाहिलं आहे. यांना फक्त यांचा सांस्कृतिक अजेंडा राबवण्यासाठी सत्ता हवी होती. राम मंदिर केलं, राम मंदिर ही काही जनतेची मागणी नव्हती. राम मंदिर हा भाजपचा अजेंडा होता, संघाचा विषय होता. तीनशे सत्तर कलम ही काही जनतेची मागणी नव्हती. लोकांनी तीनशे सत्तर कलम आणि राम मंदिराच्या नावाने मतदान केलं नाही. असं असतं तर भाजपला नव्वद पंच्याण्णवमध्येच बहुमत मिळायला हवं होतं, असा तर्क उपस्थित करत विजय चोरमारे यांनी निश्चितपणे राज्यात भाजपचा सुपडा साफ होणार असल्याचा दावा करत भाजपला पंचवीस जागांवरती मोठा धक्का बसणार असल्याचा दावा केला आहे. मात्र त्यांच्या या दाव्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून आगामी कालावधीमध्ये काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.